मोखाडा पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक प्रेमनाथ ढोले यांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सकाळच्या सुमारास अंदाजे 2,41,320 रुपयांचा दारूसाठा जप्त केला. या प्रकरणी संबंधित आरोपी विरुद्ध मोखाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. दादरा नगर हवेली, दमन व दीव या केंद्रशासित प्रदेशातून नाशिकच्या दिशेनं बेकायदेशीररित्या दारूसाठा वाहून नेणाऱ्या सफेद रंगाच्या इनोव्हा क्रिस्टा गाडीवर पोलिसांनी धाड टाकून Royal Challenge Finest Premium Whisky, Tuborg Strong Premier Beer, Imperial Blue Handpicked Grain Whisky, Magic Moment Remix Orange Flavour Vodka, McDowell's Number 1 Original Reserve Whisky, Royal Stag Classic Whisky, Royal Stag Barrel Select Whisky या कंपन्यांच्या दारूच्या बाटल्या जप्त करण्यात आल्या. या कारवाईत 2,41,320 रुपये किमतीचा दारूसाठा हा जप्त करण्यात आला. संबंधित आरोपीला अटक करण्यात आली. प्रभारी पोलीस निरीक्षक प्रेमनाथ ढोले यांना मिळालेल्या खात्रीशीर माहितीवरून त्यांनी तातडीनं सापळा रचून इनोव्हा क्रिस्टा गाडी थांबवली. या तपासणी केली असता गाडीत विविध प्रकारच्या दारूच्या बाटल्या आढळून आल्या. पोलिसांनी आरोपीला अटक करून त्याच्या विरुद्ध संबंधित कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. प्रभारी पोलीस निरीक्षक प्रेमनाथ ढोले पुढील तपास करीत आहेत. आरबी न्यूजसाठी मलिक शेख, मोखाडा.